नव्वदच्या दशकातील चित्रपटाच्या पडद्यावरील बादशाह म्हणजे Govinda. गोविंदाचा हटके डान्स, त्याची आगळी वेगळी स्टाईल, खळखळून हसवणारी आणि तितकीच धीरगंभीर करणारी त्याची ऍक्टिंग पाहून त्याचा स्वतःचा असा एक वेगळा चाहता वर्ग क्रिएट झालाय. आणि याच गोविंदानं सध्या मुख्यमंत्री Eknath Shinde यांना बळ देत उद्धव ठाकरेंची हवा टाईट केली आहे. गोविंदानं जर हा एक निर्णय घेतला तर शिंदेंसाठी हा प्लस पॉईंट ठरून ठाकरेंसाठी मोठा पॉलिटिकल लॉस ठरू शकतो. चित्रपटांच्या पडद्यावर मनोरंजन करणारा Govinda सध्या ठाकरेंसाठी कसा विलन ठरणार आहे? शिवसेनेचं मुंबईतील पॉलिटिक्स गोविंदाच्या येण्याने कसं बदलून जाणार आहे? Govinda आणि Eknath Shinde यांचं आम्ही म्हणतोय ते आगळं वेगळं कनेक्शन नक्की काय आहे, तेच पाहूयात आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी तेजश्री आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. बॉलिवूडचा एक मोठा काळ आपल्या विनोदी अभिनयानं गाजवणारा Govinda आपल्या साध्या, सोप्या आणि सहज अभिनयाने लोकांच्या काळजावर घर करणाऱ्या गोविंदाने आता राजकारणातही रिएंट्री घेतली आहे. कुणाला कल्पनाही नसेल पण दोन हजार चार साली Govinda हा उत्तर मुंबईमधून Congress च्या तिकिटावर लोकसभेसाठी उभा होता आणि निवडून देखील आला होता. भाजपच्या पारंपरिक बालेकिल्ल्याला भगदाड पाडून गोविंदानं Congress ला या मतदारसंघात बळ दिलं. मात्र गोविंदाचा हा जलवा एकच टर्म चालला. यानंतर राजकारणाच्या पटलावरून त्याने माघार घेतली आणि तो महाराष्ट्राच्या राजकारणात कधीच दिसला नाही. पण आता याच गोविंदाने परफेक्ट टायमिंग साधत पुन्हा एकदा लोकसभेच्या मैदान मारण्याची तयारी दाखवली आहे. भाजपच्या पारंपरिक बालेकिल्ल्याला भगदाड पाडून गोविंदाने Congress ला या मतदारसंघात बळ दिलं. मात्र गोविंदाचा हा जलवा एकच टर्म चालला. यानंतर राजकारणाच्या पटलावरून त्यानं माघार घेतली आणि तो महाराष्ट्राच्या राजकारणात कधीच दिसला नाही. पण आता याच गोविंदाने परफेक्ट टायमिंग साधत पुन्हा एकदा लोकसभेसाठी मैदान मारण्याची तयारी दाखवली आहे. सध्या शिवसेनेच्या दोन्ही गटांसाठी अटीतटीच्या ठरलेल्या आणि प्रतिष्ठेच्या बनलेल्या उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघासाठी शिंदे गटाकडून गोविंदाला तिकीट मिळणार असल्याचं कन्फर्म समजलं जात आहे. त्यामुळे ठाकरेंची या मतदारसंघांवरची पकड नकळतपणे सैल होणार आहे. खरं तर या जागेसाठी शिंदेकडून स्टँडिंग खासदार Gajanan Kirtikar तर त्यांच्या विरोधात ठाकरे गटाकडून त्यांचेच सुपुत्र Amol Kirtikar अशी आगळी वेगळी पिता पुत्रांच्यातील लढत पाहायला मिळणार असं बोललं जात होतं. मात्र Gajanan Kirtikar यांचे वय लक्षात घेता त्यांच्याऐवजी एक नवा तरीही अमोल कीर्तीकरांना काटेकी टक्कर देईल असा अनुभवी चेहरा शिंदेंना हवा होता. यासाठी शिंदेंनी मोठा डाव टाकत Govinda आहुजा याला उत्तर पश्चिम मधून निवडणूक लढवण्यासाठीची यशस्वी गळ घातल्याचं बोललं जात आहे. लवकरच Govinda शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची माहितीही आतल्या गोटातून येते. शिंदेंचा हा डाव परफेक्ट बसला तर ठाकरेंना उत्तर पश्चिमची जागा जड जाणार असं चित्र सध्या दिसतंय. Gajanan Kirtikar सुरुवातीला या मतदारसंघातून तिकटीसाठी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं.
परंतु ठाकरे गटाकडून याच मतदारसंघात त्यांचे सुपुत्र Amol Kirtikar यांना तिकीट जाहीर करण्यात आल्यानंतर त्यांचा सूर काहीसा नरमाईचा झालाय. त्यामुळे मुलाच्या विरोधात ते काही खासदारकीला उभे राहणार नाहीत हे फिक्स. म्हणूनच शिंदेंनी आयत्या टायमिंगला अमोल कीर्तीकरांच्या विरोधात नव्या भिडूच्या शोधाशोध सुरू केली आणि त्यांना चक्क गोविंदासारखा राजकारणाची जाण असणारा, लोकसभेचा अनुभव असणारा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लोकांवर सहज भुरळ पाडणारा स्टार उमेदवार मुंबई पश्चिमसाठी मिळाला. या सगळ्याचा परिणाम असा की सहानुभूतीच्या लाटेवर आणि पारंपरिक शिवसैनिकांच्या मदतीने आपल्याला सहजपणे उत्तर पश्चिमचा मतदारसंघ भेदता येईल असा जो ठाकरे गटाचा विश्वास होता त्याला थोडाफार तडा देण्याचा यशस्वी प्रयत्न शिंदेंनी केला. इतिहास पाहता गोविंदानं तब्बल पाच वर्ष खासदार राहिलेल्या आणि केंद्रीय मंत्रिपद भूषवलेल्या राम नाईक यांना चितपट करून जवळपास पन्नास हजारच्या लीडनं खासदारकी मिळवली होती. मात्र दोन हजार चारच्या निवडणुकीत तो Congress च्या तिकिटावर उभा होता. खासदारकीपदी असताना गोविंद यांच्याशी संपर्क होत नसल्याचं मतदारसंघातील जनतेचं म्हणणं होतं. संसदेतही त्यांची अनुपस्थिती चर्चेचा विषय ठरली होती. मधल्या काळात गोविंदांनी पुन्हा एकदा बॉलिवूडमध्ये उडी घेतली. दोन हजार सात मध्ये पार्टनर चित्रपटाने त्यांच्या दुसऱ्या इनिंगला सुरुवात झाली. वर्षभरात गोविंदा यांनी राजकारणाला रामराम ठोकण्याचा निर्णय घेतला. राजकारणात येऊन आपण वेळेचा अपव्यय केला आणि त्याचा फटका आपल्या चित्रपट कारकिर्दीला बसल्याचं वक्तव्यही त्यांनी त्यावेळी केलं होतं. मात्र पहिल्यांदा हात पोळून देखील गोविंदा पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात उतरू पाहतोय. फरक फक्त एवढाच की गोविंदाने पाहिलेल्या राजकारणापेक्षा सध्याचं राजकारण हे जास्त पर्सनल आणि चौखूर सुटलेल्या घोड्यासारखं झालंय. त्यामुळे लोकसभेच्या या रणधुमाळीत Shivsena कुणाची या प्रश्नाच्या उत्तरासाठी ज्या काही ठराविक मतदारसंघावर सगळ्यांचा डोळा लागलाय त्यापैकीच एक असणाऱ्या उत्तर पश्चिम मुंबईतून यंदा गोविंदाच्या एंट्रीने तगडी फाईट पाहायला मिळणार एवढं मात्र नक्की. बाकी तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.